सो हॅलो मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे एका आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, पहिले तर सर्वात आधी सॉरी म्हणतो तुम्हाला,
Sorry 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 sorry.
कारण मी खूप दिवसापासून ब्लॉग नाही टाकले. खूप दिवसापासून म्हणजे बोलायला गेलं तर दहा ते पंधरा दिवस झाले मी अजूनपर्यंत ब्लॉग नाही टाकलेला. तर ब्लॉग नाही टाकला, मला घरचं आणि कामावरती एवढं काम असायचं की ब्लॉग आणि कुठेशी जायला भेटलंच नाही मित्रांनो. तर त्यासाठी सॉरी. आणि आता मी ट्राय करेन की हप्त्यातनं जास्त नाही पण चार ते तीन ते चार तरी मी ब्लॉग टाकेन आणि नवीन काहीतरी व्हिडिओ बनवायचा ट्राय करणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब खूप कमी आहेत पण मित्रांनो सपोर्ट एक नंबर आहे तुमचा. आपले एवढे कमी सबस्क्रायबर्स मध्ये सुद्धा आपले व्हिडिओचे मोठ्या व्हिडिओचे व्ह्यूज जातात, आपले पाचशे पण प्लस जातात, म्हणजे सपोर्ट खूप चांगला आहे तुमचा मित्रांनो. तर असाच सपोर्ट करा, पण जरा सबस्क्रायबर्स कडे पण लक्ष द्या. आणि आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण असंच की आपण आज चाललोय खोपोलीला. तर खोपोलीला चाललोय, पण त्याआधी आपण पनवेलला चाललोय एका मित्राला घ्यायला. तर पनवेलला चाललोय, आपल्या परशाबाईने नवीन रिक्षा घेतले, तर ती रिक्षा घेऊन चाललोय पहिले पनवेलला. तर आपल्या सोबत आहे महेश भाई आणि पुढं परशाबाई आणि अजून एक मित्र येतोय. तर महेश भाई काय बोलत होता मगाशी, बोल दोन शब्द आता.
येतो.
काय इकडे इकडे चिपकूनच बस. तर मित्रांनो सीन होत चाललाय, भिजतून पाऊस पडतोय तसा तसा जसा पाऊस पडतोय तसा भिजतून आम्ही.
एक गाणं होऊ दे.
बोल.
सहसा पाणी पड. गाडी कोणाची कोणाची गडाडी ते, गाडी कोणाची कोणाची गडाडी ते, गाडी परशाची परशाची खडाडी ते, गाडी कोणाची कोणाची गडाडी ते, गाडी परशाची परशाची खडाडी ते.
तर मित्रांनो पनवेल मधून नेऱ्यातून आम्ही आता आलोय इकडे थोडा, म्हणजे नेऱ्यातून चिखले गावातून असा रस्ता गेलाय खोपोलीच्या मेन हायवेला निघाला, तिकडेच आहोत आता. तर थोडासा थांबलो असंच टाइमपास, लोकेशन बघतो कसं वाटतं, एकदम भारी. तर आमचा मित्र पण भेटलेला आहे, थोडा मिशनला गेला, आल्यावर दाखवतो. तर मित्रांनो आपला मित्र आलेला आहे रुपेश भाई, त्याला घ्यायला आपण आलेलो इथेशी नेऱ्यामध्ये आलेलो. तर आता नेऱ्यातून खोपोली रोडला निघू, खोपोलीला जाऊन फार्मासमध्ये थोडंसं असंच मजा पार्टी. तर लोकेशन बघू शकता, पाल पाऊस पडतोय हलका हलका आणि कसं एकदम.